रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. गोरक्षनाथ दिंडी शिराळा येथून प्रस्थान करत आहे. त्याचे काही क्षणचित्र पहा. युगे अठ्ठावीसे विटेवरी उभा, युगे अठ्ठावीसे विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिसती शोभा, दिसती शोभा.
थांबा थांबा थांबा. हॅलो, हे पहा तुळशी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. शिराळा येथे रिंगण सोहळा खूप सुंदररित्या पार पडलेला आहे. पहा, रिंगण सोहळ्याचे हे दृश्य किती सुंदर, किती मनमोहक आहे. अगदी सर्व देहभान हरपून गेलेले आहे. आणि हा अश्वसुद्धा पहा किती छान पद्धतीने अगदी रिंगण चालू आहे. शिस्तबद्ध शांतपणे रिंगण सोहळा, हाती पताका आहे आणि विठूच्या गजरात हा रिंगण सोहळा सुरू आहे.
आले आले.
एक दिवस.
राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी.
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 हरी कृष्ण हरी
हरे
कृष्ण हरी
हरे
कृष्ण हरी कृष्ण हरी
राम हरे
राम कृष्ण हरी
हरे
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरी
राम
राम कृष्ण हरी
हरे
राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरे।
राम कृष्ण हरी.
बहुवाटे दुःख बहुवाटे दुःख फोटो बाहेर बहुवाटे दुःख बाहेर साधा सासरवासी मज केले भगवंता, साधा सासरवासी मज केले भगवंता, केले भगवंता, साधा सासरवासी मज केले भगवंता. आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही. साधा सासरवासी मज केले भगवंता, साधा सासरवासी मज केले भगवंता, साधा सासरवासी मज केले भगवंता, साधा सासरवासी मज केले भगवंता. प्रभाते शिवाचे तुमच्या यावे दर्शना, प्रभाते शिवाचे तुमच्या यावे दर्शना, प्रभाते शिवाचे तुमच्या यावे दर्शना, प्रभाते शिवाचे तुमच्या यावे दर्शना. येथे नसेल चोरी उरली राहे वासना, एक नसले चोरी उरली राहे वासना, येथे नसेल चोरी उरली राहे वासना, येथे नसले चोरी उरली राहे वासना. साधा सासरवासी मज केले भगवंता, साधा सासरवासी मज केले, साधा.
सागा सुरवाती मज केले भगवंता, सागा सुरवाती मज केले भगवंता. आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुलिया सत्ता स्वाधीनता ते नाही. सागा सुरुवाती मज केले भगवंता, सागा सुरुवाती मज केले भगवंता. येथे अवघे वाया गेले, दिसते सायास. येथे अवघे वाया गेले, दिसते सायास. आ येथे अवघे वाया गेले, आ दिसते सायास. तुका म्हणे नाच दिसे झाला वेताचा, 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 तुका म्हणे नाच दिसे झाला वेताचा. सागा सुरवाती केले भगवंता, आ सागा सुरवाती मज केले भगवंता. आ सुरवाती केले भगवंता.